Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि काय बोलू आणि काय बोलू बोला. आमच्या ज्या मॅडम आहेत त्या मॅडमचे थोडेसे म्हटलं उद्योग तुम्हाला सांगावे. तर झालं असं, कपडे धुवत होते मी. तुम्हाला तर मी माझ्या इथं असलेला पाण्याचा प्रॉब्लेम सांगितलेला आहे. 9:30पर्यंत पाणी नव्हतं आलं. मला एवढं टेन्शन आलेलं ना, कारण की घरात एकसुद्धा पाण्याचा थेंब नव्हता, एक थेंबसुद्धा सापडणार नाही. प्यायचं पाणी जे बॉटल्स मागवतो त्याचे वापरायसाठी नव्हतं. तर लकीली ते 9:30 वाजता पाणी आलं आणि जीवात जीव आला माझा. कामावरून आल्यावरती असेच बसून होते, पाणीच नाही तर काय करणार, ऑप्शन नाही काही, टेन्शन. आता पाणी नाही आलं तर उद्याची सोय, कुणाच्या घरी जायचं, कुणाच्या घरी जायचं हा विचार करत होते. स्वराला गेल्या टायमाला मैत्रिणीच्या घरी गेलते ना स्वरा, तर ह्या टायमाला ऑफकोर्स तिच्याच घरी, कारण की आपलं हक्काचं घर आहे, आपल्याला दुसऱ्या कोणाची गरज भासत नाही. जेव्हा आपल्याकडे हक्काचं आपलं घर असतं, जे नेहमी अडीअडचणीला आपल्यासोबत असतं, हक्काची माणसं जी आपण कमावल्यात, तर तिच्या घरी जायचं प्रश्नच नाही. नंतर 9:30ला पाणी आलं आणि तुम्हाला मी दाखवते. कपडे धुवत होते, कपडे भिजत घातले होते, अर्धे कपडे धुतलेले काल, अर्धे कपडे आज धुतलेले. जसं पाणी आहे तसं मी वापर करते बरं का. काय बोलायचं विचार म्हणजे ना, पाणी असं म्हणजे सगळ्यात अनमोल वस्तू तर आहेच, अनमोल गोष्ट आहेत आपल्या लाईफमधली, पण सध्या माझ्यासाठी खूप कठीण काळ आहे त्या पाण्यामुळं. तर कपडे धुतले आणि स्वराला म्हटलं स्वरा भात बनव, तर आमच्या मॅडमनी भात बनवलाय. भातातलं पाणी तर काय होतं काय माहिती, सगळं पाणी निघून जातं ना, सगळं गॅसवरनं खाली सांडतं. तर हे तुम्हाला दाखवते, हे बघा गॅसचा आम्ही केलाय सत्यानाश. एक तर दुष्काळात 13वा महिना, पाणी नाही आणि इथं गॅसचा पूर्ण सत्यानाश झालाय. शेवटी ते भात आहे ना, मला काय करायला लागलं, शिजला तो आणि त्याच्यात तिन्ही नंतर पाणी टाकलं आणि तो भात मला असं चाळणीमध्ये चाळायला लागला. आणि इकडे मस्तपैकी मटकी भिजत घातली होती सकाळी, बघा मस्त सकाळपर्यंत, उद्या सकाळपर्यंत आहे ना मोड येणार आहे. आता थोडे थोडे मोड यायला लागलेले आहेत. तर मला बनवायचं उद्या ना मिसळपाव बनवायचा आहे. ॲक्च्युली आजच बनवायचा होता, पण जसं आहे ना पाणी नाही ना, तसं घरी येऊन सगळा मूड निघून जातो, सगळा मूड निघून जातो, सगळा मूड निघून जातो. पाणी नसलं ना की सगळा मूड निघून जातो. काय बनवायचं काय नाही. शॉर्टकट जेवढं पाणी नाही तर त्या पाण्याचा वापर करण्यासाठी जेवढा शॉर्टकट मार्ग वापरता येईल ना तेवढा मी वापरते. सध्या अशी सिच्युएशन आहे. बघितलं मॅडमनी कसा उद्योग केलाय. पडायचं, बसलं बसलं परफेक्ट बसलं, लक्ष नाही तरी पण. पाणी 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 ही एक माझ्या <laughs> जीवनातली एक अविभाज्य समस्या झालेली आहे. बाकीच्या गोष्टी तर लांबच राहिल्या, पण पाणी सध्या खूप महत्त्वाचं आहे. आणि बापरे जपून वापरते, खूप जपून वापरते बाबा, खूप जपून वापरते. अगदी कपड्याचं राहिलेलं पाणीसुद्धा ठेवते बाथरूमला वगैरे यूज करण्यासाठी. <laughs> आमच्या इथं पाण्याची मोटर खराब झाली आहे आणि त्याला खूप खर्च सांगितला आहे. जेव्हा पैसे सगळे काढतील तेव्हा ते होईल नीट. असं सगळं आहे. आणि तुम्हाला सांगू का, न्यूजला एवढ्या बातम्या येतात ना, एवढ्या बातम्या येतात ना, त्या बातम्या वाचून आणि ऐकून डोकं खराब होतं यार. रोज कुणाला ना कुणाला कुणीतरी मारलेलं असतं, कुणाला कुणाला कुणीतरी मारलेलंच असतं. नवऱ्याने बायकोला, बायकोने नवऱ्याला. आता तर बेंगलोरचं प्रकरण बाहेर आलं. कोणती बाई <laughs> 15 दिवसाचे लग्नाला झाल्यानंतर आहेराचे पैसेच घेऊन पळून गेली. हे भगवान, कसं व्हायचं? जमाना कुठं चाललाय? क्राईम वाढत चालले खरंच, महाराष्ट्रात पण वाढत चालले, ऑल इंडियामध्ये पण वाढत चालले. आपण जास्त करून आपल्या राज्याची माहिती घेतो तर राज्यात तर जास्तच वाढत चाललेले आहेत. तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल नक्की सांगा कमेंटमध्ये. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि देवाकडे प्रार्थना करा की माझ्या घरात भरपूर पाणी यावं, पाण्याचा तुटवडा भासू नये. Bye bye.